नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या दुचाकी चोरांना हिंगणा पोलिसांनी ताब्यात घेतले असून अट्टल चोर फरार झाल्याचे सांगितले गेले. नागपूर शहरासह तालुक्यातून दुचाकी वाहने चोरणाऱ्या विधी संघर्षग्रस्त बालकास हिंगणा पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडून 8 दुचाकी वाहनासह 5.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. घटनेतील मुख्य सूत्रधार मात्र हद्दपार असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. हिंगणा शहर व तालुक्यात दुचाकी वाहनाच्या चोरीचे प्रमाण वाढत असताना पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करताना एका विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देताच वाहने कुठे आहेत याबाबत विचारणा केली. त्याने एका निर्जन स्थळी ठेवलेली वाहने दाखवली. पोलिसांनी त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीची जमा MH 40 CU 7473 क्रमांकाची ॲक्टिवा, 60 हजाराची MH 40 AB 5584 क्रमांकाची दुचाकी, 40,000 रुपयाची MH 31 BH 7537 क्रमांकाची स्कूटी, 70,000 रुपयाची MH 31 Q 7648 motorcycle, 40,000 रुपयाची MH 27 N 6373 दुचाकी, 60,000 रुपयाची MH 31 DY 4579 दुचाकी, 70,000 रुपयाची MH 31 DF 6945 दुचाकी, 1 लाख रुपये किमतीची MH 31 FZ 5849 दुचाकी, 10,000 रुपयाचा मोबाईल फोन असा एकूण 5,50,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी त्याकडून ताब्यात घेतला असून त्याच्याकडून वाहन चोरीच्या इतर घटना उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्याला सूचनापत्र देऊन वडिलांच्या सुपूर्द केल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.